बघा तर मित्रांनो, मम्मी ट्रॅक्टरमध्ये बसते. व्हिडिओ काढायचा आहे आडवा उभा शॉर्ट व्हिडिओ. बघा बसली. येतं का चालता? हा.
पप्पा ऊस तोडतात आता.
मम्मी, हे घेऊ का?
हा, घे.
कसं तोडायचं?
जास्त नका घेऊ, कोण खात नाही आपल्या घरात. ए थांबा थांबा हो. घेतलं का? हे बघा, इथं दीदी पण तोडते. <laughs> हात न तुटलं. तोडा तोडा. हा, तोडा. बस झालं, जास्त नका तोडू. मा येतं का तोडता?
नाही.
राहू दे, पप्पा तोडून. हे बघा, भैच्या पप्पांनी एक ऊस तोडलं.
दाखव.
हे बघा.
व्हिडिओ काढणार.
हे बघा, दीदीने ऊस तोडलं, ते पप्पानी पण तोडले. भरपूर ऊस झाले.
बघा तर आम्ही जायला लागलो. कसलं भारी वाटते ना असं लांब पण. काय हे अगं, इथं ऊस आहे. मम्मी ऊस तोडते.
आता ऊस खाणार आहे मी. हे बघा, खालचे ऊस बघा.
खाली ऊस बघा किती जमा तोडल्यात ना ते, म्हणून तसं.
एवढं ऊस.
तर टाटा झाड.
Bye bye.
सूर्योदय कसलं भारी वाटते.
जवळ घ्या.